हाय हॅलो नमस्ते, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तर आज आहे नरक चतुर्दशी, तर नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा आहे किल्ला आराध्या आणि स्वराने बनवलेला, म्हणजे माझ्या भाच्यानी त्यांच्या घरापुढे बनवला होता आणि खूप छान किल्ला बनवला होता दोघींनी. आणि त्यामुळे मग मी थोडंसं शूट घेतलं ह्याचं. ज्या दिवशी आम्ही म-, तुम्ही आता कालचा व्लॉग बघितलंच असेल, जेव्हा आम्ही गार्डीला गेलो होतो ना तेव्हाच हा व्हिडिओ शूट केला होता, पण मला या व्लॉगमध्ये ॲड करायचं होतं म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. सो ही आहे छानशी रांगोळी छोटीशी. तर आता आम्ही औक्षण करतोय. सगळ्यात आधी हा आहे रोहित, तर माझ्या काकांचा मुलगा, तुम्हाला तर माहितीच आहे, जावळाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि आज नरक चतुर्दशी आणि आज हे जाणार आहेत. आता काल म्हणजे वाढदिवस झाला पृथ्वीचा आणि आज हे जाणार आहेत, उद्यापर्यंत नाही थांबणार. त्यामुळे मग आज आम्ही सगळ्यांना अभ्यंग स्नान वगैरे, तर पहिली आंघोळ होती त्यामुळे सगळं झालेलं, आवरून झालेलं आहे आमचं सगळ्यांचं. आणि आता औक्षण करते. आणि हा आहे गोवर्धन, हा पण तुम्हाला माहिती आहे, हा माझा सख्खा भाऊ आहे आणि तो काकांचा मुलगा आहे. तर त्याच्यानंतर आयुष आम्ही आल्यापासून आत्तीकडेच होता त्याच्या, म्हणजे तो सुट्टीला आतूकडेच गेला होता ना. त्या दिवशी बड्डेला ताईंच्यासोबत आला संध्याकाळी आणि मग सकाळी अभ्यंग स्नान वगैरे करून परत तो जाणार आहे संध्याकाळी माघारी आत्तूकडे. तर तो असा म्हणाला की माझी पूर्ण सुट्टी मी आत-, आत्तूकडेच राहणार, इथं काय राहत नाही, कारण आम्ही ओरडतो, अभ्यास करायला लावतो म्हणून. तर बघा लहान मुलांचं असंच असतं. आणि आता त्याची काकी आधीला पण औक्षण करते, आयुषला केला आता आधीला करते.
अ, टोपी राहिली की. टोपी टोपी काढणार ती.
आधी बघा आमचं कसं शहाण्या बाळासारखं बसलंय गपचूप. आणि त्याला साखर खायची होती तर साखर साखर सारखं करत होता. आणि काय झालं, मुलांनी टी व्ही लावली होती, त्यामुळे ना आयुषने आणि पृथ्वी टी व्ही बघत होते, त्यामुळे ते कॉपीराईटचा इश्यू येतो येऊ शकतो, तर म्हणून मी ओरिजिनल व्हॉइस जो आहे ना तो म्यूट केला आहे आणि मी आता व्हॉइस ओव्हर देते. खरं तर तो रिअल व्हॉइस मी टाकायला पाहिजे होता, कारण खूप मजा मस्ती मस्त
इकडे बघ आदिराज.
साखर खातय बाळ.
दंगा वगैरे केलता सगळ्यांनी. पण काय झालं, कॉपीराईट इश्यू येऊ शकतो म्हणून मी तो व्हॉइस म्यूट केला आहे. आणि आता मी पण ऑप्शन करून घेते आधीचं. आणि बघा कसं छान बाळ करतंय ग, किती छान आहे आमचं आधी. तर चला आता आम्ही औक्षण करून घेतो. आईनी पण औक्षण केलं नंतर सगळ्यांचं, पण काय झालं बहुतेक व्हिडिओ मला सापडत नाही, मग कुणाच्या मोबाईलमध्ये शूट केलं हे पण माझ्या लक्षात येत नाही आहे आणि व्हिडिओ तो नाही. तर मी आता उद्याच्या ब्लॉगमध्ये ते एड क-, ॲड करतेच. तर चला आता आम्ही दोघी पण सगळ्यांचं औक्षण करून घेतोय आणि मग ब्लॉग कंटिन्यू करूया.
फोन बघाव कुणाचा आहे,
हं?
कुणाचा आहे बघाव आहे.
तुला बरोबर माहित झालंय साखर डबा कुठला आहे.
उचलून घेतला डबा.
हा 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 आणि मग तू माझ्या पण टकुरीवर टाक.
बरं.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. तर आता फौजींना आणि माझ्या भावांना ओवाळून झालं आहे. आयुषला पण मी ओवाळलं नव्हतं मगाशी, तिनेच फक्त ओवाळतो, तर मी पण ओवाळलं. आणि त्याच्यानंतर आता भाऊंना ओवाळतोय आम्ही तिघी पण, मी पण आणि सोनाली आणि आई पण. सो आता बघा ना तो कसे मांडीवर बसले दोघे पण. आणि आधीला अचानक काय झालं माहीत नाही, आधी पण रडायला लागला. तो तसं तर जातो बाबांच्याकडे बराच तो राहतो आणि सगळी म्हणजे तिघं पण बाबांचे लाडके आहेत खूप, म्हणजे आमच्या माझ्या सासऱ्यांचे. तर अचानक त्याला काय झालं माहीत नाही, त्याला पप्पा पप्पा म्हणून रडत होता तो. आणि आता बघा कसा व्हॉइसमध्ये मध्ये मध्ये बोलतोय. तर चला आता सगळ्यांना औक्षण करून घेतो आणि त्याच्यानंतर फराळ द्यायचा आहे. तर आम्ही काही घरात फ फराळ केला नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. जे पण आता म्हणजे पाहुण्यांनी जे आलेले आहेत तेच आणलेले आहे, तेच आम्ही सगळ्यांना देतोय आम्ही, आणि आम्ही पण तेच थोडं थोडं खाणार आहे. तर चला तर आता हा व्लॉग मी जास्त शूट करायला जमतं की नाही मला माहीत नाही, तर तरी पण मी प्रयत्न करते. आणि खूप जास्त पाहुणे वगैरे येतात सारखं, त्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही. तर खूप स जास्त प्लॅनिंग वगैरे केलं होतं मी या दिवाळीला, म्हणजे व्हिडिओ वगैरे करण्याचे, पण वेळेअभावी ते जास्त काही शक्य झालं नाही. आणि पृथ्वी बघा कसं करतो, त्याला माहीत नाही काय झालं, असं तर तो शान असतो आणि ओवाळून घेत नव्हता बड्डेला पण त्यांनी तसंच केलं. सो चला तर मग आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि हा व्हिडिओ गावाकडचा आहे, म्हणजे माहेरी माहेरचा माझ्या जावळाचा कार्यक्रम झाल्यानंतर ते भांडी नेताना ते जो गाडा असतो ना त्याच्यावरती ही सगळी चिल्लर पार्टी बसली होती आणि त्यांची मस्ती चालली होती बघा. तर चला आता ह्यांचं ऐकून चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye.